नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे धाबा स्टाईल व्हेज मंचुरियन. अगदी धाब्यावर जसं भेटते गाड्यावर वगैरे अगदी त्याच चवीचं, पण आपल्याला घरी बनवायचं आहे. त्यासाठी मी पत्तागोबी जे आहे ते अर्धा पाव घेतलेली आहे आणि बाकीचं साहित्य जे आहे ते एक एक घेतलेलं आहे. टोमॅटो एक, कांदा एक, गाजर थोडासा खिसून घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची जी आहे ती एकच टाकायची आहे आपल्याला, फार काही तिखट बनवायचं नाही. आणि कांद्याची पात आहे वरून सजवण्यासाठी आणि थोडंसं मध्ये पण टाकायचे आहे आपल्याला मंचुरियनमध्ये. मंचुरियन जे आहेत ते चवीला खूप छान असे चविष्ट होतील. आपल्याला आता बाहेर जाऊन आणण्याची गरज नाही. आता आपण आपल्याकडे जेवढं साहित्य अवेलेबल आहे तेवढ्यातच आपण घरच्या घरी बनवूयात. त्याच्यासाठी मी टोमॅटो केचप पण घेतलेला आहे. सोया सॉस मी घेतलेला नाही. सोया सॉसनं थोडंसं असं गळ्यामध्ये चरचर केल्यासारखं होतं आहे, त्यामुळे मुलांनी नको म्हणले. आपल्याला कोथिंबीर जे आहे ते आत मंचुरियनमध्ये पण टाकायचे आहे, त्यामुळे चव जे आहे ते छान येईल. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि तिखट घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडा थोडा मैदा ॲड करणार आहोत आणि नंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. मैदा टाकून आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्या आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड केल्यामुळं काय होईल, मिठाचं पाणी सुटेल, त्यामुळे नंतरच आपल्याला पाणी जे आहे ते थोडं थोडंसं चमच्याच्या सहाय्यानं ॲड करायचं आहे. आणि घट्ट असा याचा जे गोळा आहे ते बनवून घ्यायचा आहे. हुंडा घट्टच बनवायचा आहे, जास्त पात पतलं झालं तर आपल्याला मंचुरियन बनवण्यासाठी थोडासा त्रास होईल. मंचुरियन जे आहेत हातानं करायचे असतील तर घट्टच लागेल आणि आपल्याला जर एखाद्या कॅरी बॅगमध्ये कोनमध्ये टाकून जर करायचे असतील तर थोडंसं पातळ झालं तरी चालेल. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये असं मी हाताच्या सहाय्यानेच गोल गोल बॉल करून टाकत आहे. छान असे आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहेत. वरून असा लाल कलर आला की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अगदी असे पांढरे तळायचे नाहीत आपल्याला, जर लाल तळले तर आतून पत्तागोबी जे आहे ते तळल्या जाईल आणि मंचुरियनला कुरकुरेपणा येईल. मस्त असे गोल गोल बनवून तयार झालेले आहेत. हे चवीला जे आहेत ते खूप स्वादिष्ट लागतात. आपल्याला घरच्या घरीच बनवायचं आहे. अगदी धाब्यावर, गाड्यावर वगैरे जसे मिळतात त्याचप्रमाणे आपले मंचुरियन बनवून तयार होतील. आता मी दाखवलं त्याप्रमाणे सुद्धा आपण हातावर करू शकतो. त्याला फक्त बोटाच्या सहाय्यानेच फिरवायचं आहे, दोन हाताची पण गरज लागणार नाही. किंवा असं हातावर गोल गोल पण करून घेऊ शकतो. बोटाच्या सहाय्याने पण मस्त असे गोल गोल होत आहेत, जास्त असं पसारा करण्याची गरज पडत नाही.
एक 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 आपल्याला बनवून सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडतील असे हे मंचुरियन आहेत. चवीला तर खूपच भन्नाट चव लागणार आहे. अगदी आपल्याला हलक्या हाताने तळून घ्यायचं आहे. फार काय गॅस पण असा मोठा करायचा नाही आहे, फुल करायचा नाही. त्यामुळे काय होईल, वरून वरून असे लाल दिसतील पण मधल्या मधली जे भाग आहे ते तळल्या जाणार नाही आणि क्रिस्पी पण आपण येणार नाही. मी माझे मंचुरियन जे आहेत ते तळून घेत आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट आणि शेअर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलात तर तुम्हाला सर्वप्रथम माझे व्हिडिओ दिसतील. माझे जे मंचुरियन आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. आता त्याला आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी मी छोटे छोटे कट केलेले लसणाच्या लसण पाकळ्या टाकलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे, एकच आहे हिरवी मिरची. कांदा आहे, आपल्याला कांद्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पत्तागोबी, तुमच्याकडे शिमला मिरची असेल तर शिमला मिरची पण ॲड करू शकता. गाजर जर तुम्हाला सवती आवडत असतील तर कापून टाकू शकता. नंतर मी आलं लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे आणि थोडंसं आपल्याला परतून नंतर टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकून आपल्याला मीठ आणि थोडंसं तिखट टाकून झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे टोमॅटो जे आहे ते शिजल्या जाईल. टोमॅटो जे आहे ते अर्धाच आहे, अर्धा मी मंचुरियनमध्ये वापरलेला आहे, अर्ध्याला जास्त आहे थोडासा. मस्त असं आपल्याला अगदी शिजून घ्यायचं आहे. थोडंसं मी गाजर टाकलेलं आहे, तिखट टाकलेलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकले. ते व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलं. छान असं झाकून ठेवायचं आहे पाच मिनटं. मस्त असे टमाटर जे आहेत ते मऊ पडतील. त्यानंतर मी पॉकेटचा मसाला वापरलेला आहे इथं, तर ते तुम्ही कुठल्याही पॉकेटचा मसाला वापरू शकता. त्यानंतर मी इथं वापरलेला आहे टोमॅटो केचप आणि गोल बनवण्यासाठी मी मैदा जे आहे ते पाण्यामध्ये फिरून घेतलेला आहे आणि हे पॉकेटचा मसाला आहे. त्यानंतर आता आपल्याला ग्रेव्ही बनवून थोडा वेळ उकळी आणून घ्यायची आहे. कांद्याची पात ॲड केलेली आहे आणि कोथिंबीर. छान अशी उकळी आली की आपल्याला मंचुरियनचे बॉल सोडून थोडा वेळ झाकून ठेवून आप ठेवायचं आहे. त्यानंतर आपले मंचुरियन जे आहेत खाण्यासाठी तयार होतील. सुगंध तर असा येत आहे की बस भयानकच.
आपण मेहनत करतो, आपल्या मेहनतीला फळ पण येईल. मस्त असे बॉल्स टाकल्यामुळे आणि झाकून ठेवल्यामुळे मस्त असे उकळी आलेले आहे आणि मी मंचुरियन खाण्यासाठी प्लेटामध्ये काढून घेत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि सांगा कमेंटमध्ये की तुमची रेसिपी कशी झाली. आहा हा, मस्त भन्नाट, खूप छान दिसत आहे. चवीला पण अप्रतिम झालेले आहेत. धन्यवाद.